राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या अकाली निधनानंतर महाराष्ट्राच्या राजकारणासहित पवार कुटुंब आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्याचबरोबर हा धक्का सगळ्यांनाच पचवण्यासाठी जड आहे, परंतु शासकीय कामकाज हे सुद्धा न थांबता आणि पुढे सुरळीतपणे चालू ठेवणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि त्याचमुळे आता AjitPawar यांचं उपमुख्यमंत्रीपद कोणाकडे जाणार, कोण उपमुख्यमंत्री होणार अशा चर्चा सुरू झाल्या असून यासाठी अनेक नावं सुद्धा समोर आलेली आहेत. यामधील तीन नावं ही पवार कुटुंबातील आहेत तर तीन नावं हे पवार कुटुंबाच्या बाहेरचे आहेत. त्यामुळे पाहूयात की नेमकं काय घडतंय, सोबतच चर्चेतील ती नावं कोणती आहेत हे सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Ajit Pawar यांच्या अकाली निधनानंतर आता उपमुख्यमंत्री हे त्यांच्याकडचं पद कोणाकडे जाणार, सोबतच राज्याचा आगामी अर्थसंकल्प कोण सादर करणार असे महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. सोबतच विविध स्तरातून किंवा माध्यमातून असं म्हटलं जातंय की निर्लज्जपणे उपमुख्यमंत्री पदाचं राजकारण सुरू झालं वगैरे, पण शासकीय कामकाज हे सुरू राहणंही तितकंच आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राची आणि इथल्या जनतेची जबाबदारी ही सरकारवर आहे आणि ती योग्यरित्या सुरळीतपणे सुरू राहणं सुद्धा तितकंच आवश्यक आहे. शिवाय इतिहास जर पाहिला तर जेव्हा देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा मृत्यू झाला होता त्यानंतर सुद्धा काही तासातच राजीव गांधी यांना देशाचे पुढचे पंतप्रधान म्हणून घोषित करण्यात आलं होतं. म्हणून म्हणतात ना, शो मस्ट गो ऑन. असो, वळूया आपल्या मुद्द्याकडे. तर दरम्यान सध्या तरी दादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव हे प्रामुख्याने उपमुख्यमंत्री पदासाठी घेतलं जात असून दादांची जागा भरून काढणं कोणाला शक्य नसलं तरी त्यांचं पद सांभाळणं हे आव्हानात्मक आहे आणि तरी पक्ष आणि कुटुंबातून काही महत्त्वाची नावं समोर येत आहेत. चला तर त्यावरच नजर टाकूया. उपमुख्यमंत्री पदासाठी सगळ्यात आघाडीवर असणारं नाव म्हणजे दादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं आहे. मंत्री नरहरी झिरवळ आणि राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री करण्याची मागणी केली असून त्या सध्या राज्यसभेच्या खासदार पदावर कार्यरत आहेत. सूत्रांच्या मते त्या राजीनामा देऊन बारामती विधानसभेची पोटनिवडणूक लढवू शकतात आणि त्यांच्या जागी पार्थ पवार यांना राज्यसभेवर पाठवलं जाऊ शकतं. दरम्यान सध्या त्यांच्याबद्दल मोठी सहानुभूती कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळते आणि पवार कुटुंबाला एकत्र ठेवण्यासाठी त्या एक स्वीकार्य चेहरा ठरू शकतो असं देखील म्हटलं जातंय. शिवाय सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे की सुनेत्रा वहिनींना मंत्रिमंडळात आणावं. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत, आता वेगळं राहून चालणार नाही असं मंत्री नरहरी झिरवळ यांनी म्हटलेलं आहे. दुसरं नाव उपमुख्यमंत्री पदासाठीचं जे आहे ते म्हणजे अजित पवारांचे थोरले सुपुत्र अर्थात पार्थ पवार यांचं नाव घेतलं जातंय. त्यांना राजकीय अनुभव असून दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक मावळ मतदारसंघातून त्यांनी लढवली होती, मात्र त्यावेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. परंतु एकीकडे अजित पवारांच्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना दादांचा वारसा त्यांच्या रक्ताच्या वंशाने पुढे नेण्याची इच्छा व्यक्त केली जाते, परंतु दुसरीकडे पार्थ पवारांच्या राजकीय अनुभवाचा अभाव, सोबतच अलीकडच्या काळामध्ये पुण्यातील एका जमीन व्यवहाराच्या वादामध्ये पार्थ पवार यांचं नाव समोर आलं होतं.
त्यामुळे हा मुद्दा त्यांच्या नकारात्मक त्यांच्यासाठी ठरू शकतो आणि हा अडथळा बनू शकतो असंही म्हटलं जातंय. पुढचं नाव आहे ते म्हणजे दादांचे धाकटे सुपुत्र जय पवार. त्यांना देखील संभाव्य दादांचे उत्तराधिकारी म्हणून मानलं जातंय. जरी ते सध्या पडद्यामागे काम करत असले तरी तरुण नेतृत्वाला बढती मिळाल्यास ते संभाव्य उमेदवार असू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते. आता ही तीन नावं झाली पवार कुटुंबातील. आता पाहूयात की कुटुंबाच्या बाहेर कुणाच्या नावाची चर्चा दादांच्या उपमुख्यमंत्री पदासाठी केली जाते. तर पवार कुटुंबाच्या बाहेरचं पहिलं नाव जे चर्चेत आहे ते म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठं व्यक्तिमत्व आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष Prafful Patel यांचं. राष्ट्रवादी काँग्रेसमधील ते सर्वात अनुभवी व्यक्ती असून दादांच्या बंडाच्या वेळी पटेल हे त्यांचे प्रमुख रणनीतिकार सुद्धा होते. याशिवाय पक्षाच्या संघटनेवरही त्यांचं चांगलं नियंत्रण आहे, त्यामुळे Prafful Patel हा सुद्धा चांगला पर्याय ठरू शकतो असं म्हटलं जातंय. परंतु बारामतीतील जनता त्यांना स्वीकारेल की नाही हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रमुख ओबीसी नेते अर्थात Chagan Bhujbal यांचं सुद्धा नाव उपमुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे. भुजबळ हे बऱ्याच काळापासून महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत आणि त्यांना राज्याच्या राजकीय परिस्थितीची माहिती आहे. तथापि त्यांच्या पक्षांतरामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात असं म्हटलं जातंय. पुढचं नाव जे आहे ते म्हणजे अजित पवारांच्या जवळच्या सहकारी पक्षांपैकी एक मानले जाणारे म्हणजे Sunil Tatkare. ते सध्या रायगड मतदारसंघातून लोकसभा खासदार आहेत. शिवाय N C पीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुद्धा ते आहेत. विशेष म्हणजे तटकरेंनी राज्य सरकारमध्ये अर्थ, ऊर्जा आणि जलसंपदा यांसह महत्त्वाची मंत्रिपदं ही सुद्धा भूषवलेली आहेत. त्यामुळे एक प्रभावशाली नेते त्यांना मानलं जातंय. हा झाला अजित पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा वाद. मात्र यासोबतच राज्याचं आगामी अर्थसंकल्प कोण सादर करणार असा सवाल सुद्धा उपस्थित केला जातोय. येत्या तेवीस फेब्रुवारीपासून महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार असून महाराष्ट्र हे आर्थिकदृष्ट्या भारतातील आघाडीचं राज्य सुद्धा आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आता अजितदादा सोडले तर महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पाची प्रक्रिया हाताळू शकतील अशा तीन अनुभवी नेत्यांची नावं सुद्धा समोर आली आहेत. ती नावं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि माजी अर्थमंत्री जयंत पाटील आणि भाजप नेते तसेच माजी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार ही नेते अर्थसंकल्प मांडू शकतात असं बोललं जातंय. परंतु सध्याची राजकीय स्थिती पाहता सुधीर मुनगंटीवार यांना पुन्हा मंत्रिमंडळात सहभागी करून घेतलं जाईल याबाबत साशंकता आहे आणि अशातच पुढील अर्थसंकल्प स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभेत सादर करतील आणि विधान परिषदेमध्ये ही जबाबदारी गेल्या वर्षीप्रमाणे वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल पार पाडतील अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. आता या सगळ्या झाल्या राजकीय चर्चा, परंतु सर्वात मोठा आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यात शरद पवार यांची भूमिका नेमकी काय आहे. म्हणजे अजित पवार यांच्या निधनामुळे पवार कुटुंब भावनिक स्तरावर एकत्र आलेलं आहे. शिवाय महानगरपालिका निवडणुकीपासूनच खुद्द अजित पवार हे दोन्ही गट एकत्र आणण्याच्या प्रयत्नात सुद्धा होते आणि आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा ते एकत्र दिसतील अशा चर्चा रंगलेल्या होत्या. शिवाय असे संकेत काही नेत्यांनी सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे जर दोन्ही गट एकत्र आले तर सुप्रिया सुळे केंद्रात आणि सुनेत्रा पवार राज्यात नेतृत्व करतील अशी शक्यता देखील मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची धुरा कोण सांभाळणार हा तर येणारा काळच सांगेल, पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात नेमकं काय आहे त्याचं उत्तर म्हणजेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा.